वर्षी बी होतं. हा केली.
सगळी
सकाळी किती वाजल्यापासून चालू आहे? सकाळी
सकाळ सकाळी तीन वाजता तीन
तीन वाजल्यापासून पहाट. गेल्या वर्षी पण लय भारी होतं जेवण, एकच नंबर. तुमचा दरवर्षी आम्ही व्हिडिओ काढ.
एकच नंबर मित्रांनो, दरवर्षी जेवण असतं.
हा हा
थोडं अजून द्या
हा ये
आणि एक तुकडा बस. डबल खाल्लं चपाती आणि बेसन.
थांब ना थांब ना.
नंबर एक आहे, नंबर एक आहे. बेसन नंबर एक आहे बघा.
चला नांदेड जय हरी. लय भारी राव, सुविधा आहे राव. गेल्या वर्षी तुझ्या गेल्या वर्षीपासून आम्ही बघतोय राव तुमचं एक नंबर. सगळे माऊली लोकांना एकदम असं मापात व्यवस्थित असं. आणि आता सध्या थोडा पाऊस चालू आहे आणि इतकं सकाळी तीन वाजल्यापासून चालू आहे का हो? आजचा पूर्ण अख्खा दिवस, उद्या उद्यापर्यंत, उद्या अख्खा दिवस पूर्ण दिवस आणि परवा दिवशी एंडिंग. परवा दिवशी म्हणजे दोन तीन दिवस फुल चालू आहे. आता पलीकडे हो का तिकडे झुणका भाकर चपाती आणि कुठंच इतकं भारी सुविधा आहे इथं. नादच खुळा आहे इथं. औषध आणि हो का फुल फुल भरलंय सगळं हो का. किती बी माऊलींनी घेऊन द्या, कमीच नाही पडणार. का पडन कमी? कमीच नाही पडणार. नादच खुळा आहे बघा, एकच नंबर. माऊलीच्या कृपेने किती बी आहे, भरपूर भरपूर आहे. चला बघा कस काय चपात्या चालल्यात आमच्या माऊलींच्या, एकच नंबर. सकाळी तीन वाजल्यापासून चालू आहे मित्रांनो, तर आता जवळजवळ साडेआठ पावणे नऊ वाजल्यात, तरी बी अजून पब्लिक चालू, जेवण चालू, ताज्या चपात्या, ताजं जेवण आणि एक नंबर मध्ये भेटतं बघा. ही नांदेड आहे, नांदेडमधले हे दरवर्षी नियमाने असतं बघा इथं. एकदम असं भारी टकाटक खटाखट मध्ये भेटतं इथं जेवण, सगळी सोय बरं का. तिकडं जेवण चालू आहे, तिकडं दवाखाना आहे, परत तिकडं चहा आहे, अजून मसाज, आता मसाजला थोडा उशीर झाला ते पण आहे. तर आपण एक माऊलींचं नाव घेऊ कुठं तरी. जय हरी माऊली. चपात्या बनवता तुम्हाला काय वाटतं? मराठी नाही ना कळत तुम्हाला? का कळते? कळते. चपात्या कसल्या मोठ्या आहेत टकाटक मध्ये, एकदम मोठ्या आहेत. जय हरी माऊली. तुमचं नाव काय माऊली?
माझं नाव अनुसया.
अनुसया.
हा, आम्ही राहणार.
आणि तुम्ही चपात्या बनवता ना, लय मोठ्याल्या चपात्या बनवता तुम्ही.
हा, चपात्या बनवतो. आमच्या इकडे मोठ्या चपात्या बनवतात.
आणि तुमचं ही दरवर्षी असतं, आम्ही दरवर्षी व्हिडिओ काढतो.
असं का?
हो, खरं त्याचा आमचा न्यूज आहे, आम्ही न्यूजला सोडून देतो, आपलं खरंच दावायचं काय असेल ते. सकाळी किती वाजल्यापासून चालू आहे?
आम्ही सहा वाजल्यापासून.
सहा वाजल्यापासून. काय वाटतं तुम्हाला, किती पब्लिक जेवतंय राव? काय जोक आहे का इथं?
आता पब्लिक तर जेवणारच भंडारा.
इथला इथला नादच करायचा नाही, इथला नादच नाही करू शकत आम्ही, तर ते उपास नाही ना आळंदीपासून, पण असं बघा भेटत नाही कुठं, नादच नाही करायचा.
असं असं असं.
एक नाव घ्या का? नाव घ्या, एक नाव, चला
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
घ्या घ्या ना राव माऊली, घ्या काहीतरी द्या, माऊलीचं नाव घ्यायचं असतं काय, घ्या घ्या.
घ्या माऊली, घ्या.
नाही बाबा, नाव नाही
घ्या घ्या,
नाव नाही येत मला.
अहो घ्या. बरं असं चला असं. हा काय म्हणता माऊली?
माऊली नांदेडची आम्ही सेवा करायला आलेलो.
अरे वा, तुमची सेवा पण खतरनाक सेवा आहे बरं का. अशी सेवा कुठंच नाही. आम्ही आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जातो ना पायवारी, पण अजिबात अशी सेवा कुठंच नाही.
आम्ही नऊ वर्ष झालं करतोय सेवा.
नऊ वर्ष आहे ना, आहे ना, बरोबर आहे की, बरोबर आहे ना. एकदम मस्त आणि टकाटक मध्ये सेवा आहे बरं का तुमची माऊलीनो, एक नंबर आहे का कुठं आपल्या माऊलीच्या वारीमध्ये येतो तिथून एवढे चहाची बघुली, एवढे मोठ्या मोठ्यांनी चहाची बघुली. आहा, किती बी माऊलींनी चहा पिऊन द्या, संपणार नाही. बघा इकडं माऊली वाटप चालू आणि दरवर्षी नियमाने चालू असतं बरं का नांदेडचं. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. बघा इथं किती बी चहा प्या, सो हीच नाही, टेन्शनच नाही अजिबात. आणि दरवर्षी असतं बरं का स्टॉल ही नांदेडचं या. आणि गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ काढला होता. प्रत्येक वर्षी आपण व्हिडिओ काढतो आणि यावेळेस जरा थोडा उशीर झाला. आता मशाचं बंद झालं, बाकीचं आहे चालू, जेवण चहा स्वयंपाक चालू आहे अजून, तिकडे दवाखाना आहे, सगळं चालू आहे बाकीचं. तर नाही नाही ह्याला युट्यूबला Rama saykar, Rama saykar Saykar एकदम असं जेवले माऊली. आता टकाटक मध्ये जेवण झालंय, पद्धतशीर जेवण झालं का माऊली? त्याच्यामुळं आज आराम के साथ माऊलीला वर फॅन आहे हवेला, टेन्शन नाही घ्यायचं, मस्तपैकी राहायचं. कसं काय वाटलं मग? आणि पावसाने थोडं अडचण असल्यामुळं जरा माऊलींची आमचं थोडं प्रॉब्लेम झालाय, तर असू द्या. पण पंढरपूरला जायचं का घरी जायचं मग?
पंढरपूर पंढरपूर
जायचं का? लय पाऊस झाला तर तरी पंढरपूरची वारी करायची बस, एक नंबर.
किती बी जाऊ होऊ करायची.
असू द्या मग, मस्त मस्त. माऊली म्हणतात की बाबा किती पाऊस झाला तरी पंढरपूरला आम्ही जाणार, हे विषय. चला असू द्या. त्यांचं काय चाललंय अजून? चला
पुऱ्या चॅनेल मध्ये येऊ द्या.
हा येणार की.